कोणी आपल्या पाठीमागे नावे ठेवली तर थांबायचं नसतं, तर आपण आपलं चांगलं काम हे सतत करत राहायचं असतं. आता तुझी ही चिंतासुद्धा मिटवतो, तर शांतपणे ऐक. सातत्य आणि चिकाटीने तुला नक्कीच बळ मिळेल आणि एकदा का बळ मिळालं की निश्चित तुला अपेक्षित फळ मिळेल. जिद्द आणि सातत्यामुळे कासवसुद्धा शर्यत जिंकलं होतं हे विसरू नकोस. तू पहिलं पाऊल उचलायला घाबरतोस कारण तुला यशापेक्षा अपयशाचीच भीती जास्त सतावतीये आणि परिणामी तू पुन्हा त्याच फेऱ्यात अडकतोस. तू तुझ्या कार्यावरती पूर्ण झोकून दे, परिणामांची चिंता करू नकोस, कारण तुझ्या अंतरात्म्यात मी तुला कधीच हरू देणार नाही. कष्ट आणि मेहनतीत माझे अस्तित्व आहे आणि म्हणून भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.